आपल्या क्षमता, गुण, कला यांचा अभिमान ठेवणे चुकीचे नाही, पण त्या कलेत अहंकार मिसळला तर मनुष्याचं पतन होणे निश्चित आहे. ही कथा आहे एका तरुण धनुर्धराची, ज्याला आपल्या कौशल्याचा गर्व झाला होता. पण एका जैन गुरूंनी त्याला शिकवलेला जीवनधडा त्याचे संपूर्ण आयुष्य बदलून गेला. ही कथा आपल्याला शिकवते की कौशल्य मोठं नसतं, मनाचं संतुलन मोठं असतं. शेवटपर्यंत नक्की पहा आणि मनापासून विचार करा. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation G G या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत असे श्री स्वामींच्याने प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. एक तरुण धनुर्धारी स्वतःला महान धनुर्धर समजू लागला. तो कुठेही गेला तरी लोकांना स्पर्धेचे आव्हान द्यायचा आणि मारहाण करून त्यांची खिल्ली उडवायचा. एकदा त्याने एका जैन गुरुला आव्हान दिले. सुरुवातीला त्याने त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण तो जिद्द पकडून राहिला. तेव्हा त्याने आव्हान स्वीकारले. पहिल्याच प्रयत्नात तरुणाने दूरच्या लक्ष्याच्या मध्यभागाला लक्ष्य केले आणि लक्ष्यावर पहिला बाण सोडला. यानंतर तो गर्विष्ठ स्वरात म्हणाला, तुम्ही यापेक्षा चांगली करू शकता का? जैन गुरु थोडेसे हसले आणि म्हणाले, माझ्या मागे ये. ते दोघे एका खंदकाजवळ पोचले. तरुणाने पाहिले की दोन टेकड्यांमध्ये एक लाकडी पूल आहे आणि तो त्याला त्यावर जाण्यास सांगत होता. जैन गुरु पुलाच्या मध्यभागी पोचले आणि दूरवर असलेल्या झाडाच्या खोडावर आपले धनुष्य अचूकपणे मारले. यानंतर तो तरुणाला म्हणाला, आता तूही आपली कार्यक्षमता सिद्ध कर. घाबरलेल्या तरुणाने घाबरत घाबरत पावले टाकत पुलाचा मध्य गाठला, पण बाण निशाणाजवळही पोचला नाही. त्या तरुणाने निराश होऊन पराभव स्वीकारला. तेव्हा जैन गुरूंनी त्याला समजावले, वत्स, बाण आणि धनुष्यावर तुझा ताबा आहे, पण तरीही मनावर तुझा ताबा नाही, जे कोणत्याही परिस्थितीत लक्ष्यावर मारण्यासाठी आवश्यक आहे. जोपर्यंत शिकण्याची जिज्ञासा असते तोपर्यंत ज्ञान वाढते, पण अहंकार येताच पतन सुरू होते. तरुणाने त्यांची माफी मागितली आणि नेहमी शिकण्याची आणि त्याच्या क्षमतेचा अभिमान बाळ आणि शपथ घेतली. तर मित्रांनो, तुम्हाला आजची स्टोरी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.